नमस्कार मंडळी आता आपण आपला वरचा स्वच्छ हाऊ धुवून घेऊया हा बघा आमचा हाऊ घाण झालेला आहे आता हे पाण्यात उतरलोय मी आणि आता मी ते जे पाणी आत जाते नळानं ते आधी तोंड बंद करायला लागतात नाहीतर त्याच्यात घाण कचरा जा जाऊन नळामध्ये बसला तर नळा अडकून बसतात पाणी पानिया। मग पाणी पानिया येत नाही आता आणि पाणी नाही आले की मग कॉक काढायला लागतात आणि परत रिपेअर करायला लागते मग ते डबल काम करण्यापेक्षा त्याच्यामध्ये ते, ते बोळा घालायचा आता आम्ही स्वच्छ हाऊत घासून घेऊया हे घासायला लागले हाऊत आता हे सगळं वर्ण घासायचं स्वच्छ आणि हे झालेलं आहे सगळं घाण पाणी आता दसरा ब दे दसऱ्यात आता देव, देव बसणार त्यामुळं पंधरा दिवस जे असतात पितृपक्षाची त्या दिवसात माळाच्या महिन्यात सगळं स्वच्छता चालू असते माता काम आपण हौदापासून करूया पाण्यापासून करूया आणि हे सगळं तळाचं पण घासून घेतले स्वच्छ जे हे जे निम्म पाणी काढून टाकलं होतं घाण ते आता तळाचं फोडं राहिले ते बी घाण सगळं काढून घासून घेतले हा आहे निसर्गाचा फोटो व्हिडिओ आणि हे सगळं पाणी आता परत निसर्गाकडे चाललेलो आहे आपण हे आहे नारळाचं झाड जे शेजाऱ्यांचं आहे आणि हिथं आपण सुकलीनं सगळं बकेटात पाणी काढून गटरीत टाकायचं आहे हे पाणी सगळं रिकाम केले आणि हा झाला स्वच्छ हाऊद एकदम चमचम एकदम चमचम तर आता आपण बघूया ह्या स्वच्छ हाऊदाचं परत हे काढायचे बोळे आणि तिथं घाण गेली का बघायचं म्हणजे पुढं पाणी व्यवस्थित स्वच्छ येते नळामध्ये आडतच नाही हे आले आठ वाजता पाणी आमच्यात आठ वाजता पाणी येते पाणी आत सगळं स्वच्छ काम झालं तुमच्या आलं होतं की आता पाणी आलं अचानक तर हाऊ धुणार कसा मग मी चटपट चपट घासून घेतला आणि आता आमचा स्वच्छ झालेला आहे स्वच्छ पाणी येत आहे आणि हे स्वच्छ पाणी आता आम्ही वापरणार आहे तुम्ही पण दर पंधरा दिवसाला हाऊ धुवा बायकोनं मस्तपैकी कॉफी करून दिलेली आहे ती मी कॉफी पित आहे आणि कामाला लागत आहे आता हे स्वच्छ पाण्यामध्ये जो कचरा पडलेला असतो तो काढून टाकायचा हा बघा टोपलीतनं कचरा गटरीत टाकलेला आहे आता ही सगळी घाण वर आहे ते सगळं काढायचं आणि झाकून ठेवायचा हौद आणि वापरायला घ्यायचा मग आता हे आता ही भाजीची गाळण आणली मी आणि आयडिया केली की ह्याच्यातनं काढायची घाण म्हणजे पाणी पण वाया जाईत नाही हे झाला स्वच्छ हाऊद अशा तऱ्हेनं मला सबस्क्राईब करा चांगले लाईक करा चांगले कमेंट टाका तुमच्यासाठी मी चांगले चांगले व्हिडिओ पाठव जात जाईन जे तुमच्या उपयोगी पडतील खाऊ कसा स्वच्छ धुवायचा ते मी तुम्हाला दाखवा